हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण एकदम मस्त मजेत आहोत. तुम्हा सगळ्यांना भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे भाऊबीज आणि आमच्याकडे आज येणार आहेत पाहुणे. पाहुणे म्हणजे माझा भाऊ किंवा प्रीतमची बहीण, हे सस्पेन्स असू देऊया. आणि त्याचबरोबर आज माझी एक फ्रेंड पण येणार आहे. तिला तुम्ही याच्या आधी पण I think माझ्या ब्लॉग्समध्ये बघितलं असेल, तर तीसुद्धा आज येणार आहे. आजच्या दिवस फक्त ती राहणार आहे, उद्या ती तिच्या घरी जाईल. तिच्या घरी म्हणजे ती नागपूरला जाणार आहे, नागपूरहून येणार आहे ती माझी फ्रेंड. चला तर असेच कनेक्टेड राहा. त्याचबरोबर आता मी पटकन पूजा करते. सकाळची सगळी कामं आवरली आहेत, स्वयंपाकसुद्धा झाला आहे माझा, कारण ती 10च्या दरम्यान येणार होती पण ती अजून नाही आली. I think 12 वाजत आले आहे. आता मी तिला कॉल करते, विचारते ती कुठे पोहोचली. तसं तर आज मॉर्निंगला मी काही नाश्ता बनवला नव्हता. आम्ही जो नाश्ता आहे तो बाहेरूनच मागवला होता, ढोकळे. ते आमचं खाऊन झालं आहे. काय झालं? 2 मिनटं प्रीतम. ते आमचं खाऊन झालं आहे. त्यानंतर मी लगेच स्वयंपाकाला बसली. तसं मी तिच्यासाठी सुद्धा नाश्ता वेगळा काढून ठेवला होता, पण ती काय आली नाही. तर मी म्हटलं पटकन स्वयंपाक आवरते, म्हणजे ती आली की लगेच तिला आम्ही जेवण करायला देऊ शकू. तिचं नाईट शिफ्ट असते, त्यामुळे ती थोडीशी म्हणजे थकली पण असेल. रात्रीची शिफ्ट करून ती मॉर्निंगला रेडी होऊन इकडे येणार आहे आणि इथूनच ती उद्याला नागपूरला जाणार आहे, त्यामुळे तिचं थोडंफार लगेज पण राहणार आहे. चला तर असेच कनेक्टेड राहा. तुमच्याशी आजचा दिवस कसा जातो नक्की शेअर करेल. अव्यूची पण छान अशी आंघोळ झाली आहे. आज माझं बाळ छान गोड गोड दिसतंय, पण यांनी आज सकाळपासून मला भयंकर त्रास दिलाय. त्याला सतत आई लागते आणि सतत आई धर आई धर असंच चाललं असते. कसं बसं त्याला रेडी केलं आणि त्यानंतर मला आंघोळ करायची होती, कारण घरची झाडू पोछा केल्यानंतर, स्वयंपाक केल्यानंतर असा घाम येतो. तुम्हाला बाहेर दिसत असेल कशी ऊन पडली आहे, तर त्यामुळे खूप घाम येत होता. हा खूप रडत होता की फीडसाठी, पण मी तरीसुद्धा प्रीतमला याला थांबवलं. मी म्हटलं प्रीतम त्याला सांभाळ, मला पटकन आंघोळ करू दे, कारण मी खूप जास्ती मला असा घाम येत होता म्हणून. चला तर आता घरची कामं करायला घेऊया. सगळ्यात आधी मला पूजा करून घ्यायची आहे. आज जेवणाचं असं काहीसं आहे. मी केली आहे डाळ भाजी, भाजी, पत्तागोबीची भाजी, राईस आणि चपाती. शेव वगैरे घे ना ग. आजी आता जेवायला बसणार आहे. प्रीतमचं जेवण व्हायचं आहे आणि अव्यूला पण थोड्या वेळाने भरवते. सर्वात आधी मी पूजा करून घेते.
छान अशी पूजा करून घेतली, त्यानंतर देवाला फुलं चढवून घेतले. खरंच सांगते, जेव्हा आपण देवाला फुलं चढवतो ना, देव इतके छान दिसतात आणि फुलं चढवले की देव म्हणजे आपलं मन तर प्रसन्न होतं आणि देवघरसुद्धा खूप सुंदर दिसायला लागतं.
मस्त झोपतं माझं बाळ. आणि आता मला जायचं थोडं बाहेर. बाहेर म्हणजे मला थोडंफार सामान आणायला जायचं आहे. सामानामध्ये मला पनीर आणायचं आहे, थोडेफार चॉकलेट्स घेऊन यायचे आहे, फ्रूट्स घेऊन यायचे आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी आज मला स्वयंपाकाला लागणार आहे. फ्रूट्स म्हणजे मी आज फ्रूट कस्टर्ड बनवणार आहे आणि पनीर आणायचं आहे, कारण मला पनीरची भाजी करायची आहे. त्याचबरोबर मी कॉलीफ्लॉवरची पण भाजी करणार आहे, पुरी, मसाले भात, त्याचबरोबर बघूया आणखी काय काय बनवता येईल. चला तर आता प्रिपरेशन सुरू करायचे आहे. सर्वात आधी मी बाहेर जाऊन येते, म्हणजे मला भाज्या ज्या आणायच्या, फ्रूट्स आणायचे ते सगळे घेऊन येते, कारण आता इथे अव्यू झोपला आहे. तो उठेपर्यंत मला उठायच्या आधी मला पटकन बाहेर जाऊन यायचं आहे आणि मी खूप वेळची निधीची वाट बघते, ती यायचीच होती, म्हणून आता मला भूक लागली होती, मी जेवण केलं. चला तर आता बाहेर जाऊन येते, त्यानंतर तुमच्याशी भेटते. विचार केला की बाहेर जाण्यापूर्वी जी बाहेरची रांगोळी आहे, जी मी दिवाळीत खूप वेळ बसून काढली होती, ती सगळी आधी मिटवून घेते, कारण आज भाऊबीज आहे आणि मला भाऊबीजची सुद्धा रांगोळी काढून घ्यायची आहे छान अशी. त्यामुळे म्हटलं चला आधी हे क्लीन करून घेते. आणि तसंही निधी येणार होती, म्हटलं एवढं सगळं असं विस्कटलेलं चांगलंही दिसणार नाही, म्हणून सगळं क्लीन करायला आधी घेतलं. सगळी रांगोळी उचलून घेतली. सुंदर रांगोळी झालं की मन तर सगळ्यांचंच दुखतं, असं वाटतं की नकोच मिटवायला, पण ते तर मिटवावंच लागेल, कारण मला दुसरी रांगोळी पण काढून घ्यायची होती.
ये ये ये
देवथरू अरे दे दे, एवढा उशीर का ग, भूक लागली असेल.
नाही नाही, अरे मी झोपून गेले होते यार.
कोई ना कोई ना, ये. अरे मला ते थोडं सामान आणायला जायचं होतं ना.
अच्छा, येऊ का मी बरोबर?
निधी आलेली आणि दिवाळीनिमित्त ती आमच्यासाठी मस्त अशी मिठाई घेऊन आली होती. मिठाई तर मस्त फ्रेश होती, खूप टेस्टी पण होती. आम्ही सगळ्यांनी खाल्लं आणि त्यानंतर म्हटलं तिला तूही खा, पण ती बोलली मला नाही खायचं. आणि मग फ्रीजमध्ये आम्ही ते ठेवलं आणि त्यानंतर मी केली सगळ्यांसाठी जेवणाची ताट. आजीचं जेवण ऑलरेडी झालं होतं, अव्यूला पण मला भरवायचं होतं, पण
तर मगाशीच निघायचं होतं, पण थोड्याच वेळात मग नंतर लगेच निधी आली. मग निधीशी थोडा वेळ टाईम स्पेंड केला आणि त्यानंतर आम्ही भरपूर अशा गप्पा गोष्टी मारल्या.
खूप दिवसांनी ती आली आहे आणि ती आली की मला खूप छान वाटतं. आम्ही भरपूर गोष्टी करतो आणि त्याचबरोबर तिच्याबरोबर टाईम स्पेंड केला, तिने पण छान जेवण केलं. आणि मी म्हटलं चला आता थोड्या वेळ पटकन बाहेर जाऊन येते, कारण ज्या गोष्टी आणायच्या ते सुद्धा जास्ती गरजेच्या आहे. तर आता पटकन तिथे जाते. गोकुळ पण जावं लागेल, थोड्या भाज्या पण घ्यायच्या आहे आणि त्याचबरोबर काय काय घेते ते तुमच्याशी पण शेअर करते.
खूप मस्त ऊन आहे रे बाबा, खूप गरम होत आहे. ॲक्च्युली पुण्यात एवढी शांतता आहे ना सध्या, कारण सगळे गावाकडे गेले आहेत आणि गावाकडे गेल्यावर ना म्हणजे अर्धा तर विदर्भच इथे बसतो, त्यानंतर बाकीचे आणखी पण त्यांच्या त्यांच्या गावाला गेले आहेत. आता विदिन अ मंथ ते परत येतील आणि मग भरपूर असा गोंधळ परत सुरू होईल.
त्यानंतर बाहेर गेली आणि सगळी भाजी घेतली. भाजी म्हणजे मला फक्त फ्लॉवर घ्यायचा होता, माझ्याकडे ऑलरेडी एक फ्लॉवर होता, पण एक फ्लॉवर मला आणखी हवा होता. त्याचबरोबर आणखी 2 ते 3 भाज्या हव्या होत्या. आणि त्याचबरोबर मग मिठाईच्या शॉपमध्ये म्हणजे गोकुळला आली होती, कारण मला थोडं पनीर पण घ्यायचं होतं. आणि त्याचबरोबर मला आणखी पण 1 ते 2 वस्तू घ्यायचे होते, कॅडबरी सेलिब्रेशन्स पण घ्यायचं होतं ओवीसाठी. हे सगळं विकत घेतलं आणि त्यानंतर घराकडे निघाली. आज ऊन तर होतं.
चला आता मी सामान सगळं घेऊन आली आहे आणि निधी पण घरी आली आहे, तर निधी बोलली की ती मला रांगोळी काढून देईल.
घरी आल्या आल्या लक्षात आलं की अरे मी थोडेफार कपडे धुवून ठेवले होते अव्यूचे, ते मला वाळू घालायचे होते, म्हणून सगळ्यात आधी त्याचे कपडे वाळू घातले. त्यानंतर मला वेळ होता, म्हटलं अजूनही म्हणजे चहाची वेळ व्हायची होती, तर मी म्हटलं चला फुलगोबी पण निवडून ठेवते, कारण ते सुद्धा महत्त्वाचं काम आहे. स्वयंपाक करायच्या आधी मी ज्या बेसिक गोष्टी कट करून ठेवायच्या असल्या किंवा निवडून ठेवायचे असलं ते करते, त्यानंतरच स्वयंपाक करायला घेते, म्हणजे आपला स्वयंपाकसुद्धा लवकरच होतो. तर आजी पण बाजूला येऊन बसली होती, म्हटलं तिच्याशी गप्पा मारता मारता माझं हे सुद्धा जे काम आहे
ते मी पटापट आवरून घेते. त्यानंतर प्रीतमने मला बोलावलं, कारण त्यालासुद्धा माझ्याबरोबर काहीतरी डिस्कशन करायचं होतं. मग हेच फ्लॉवर सगळे घेऊन मी त्याच्या रूममध्ये गेली. तो कामही करत होता आणि त्यानंतर आम्ही सुद्धा गप्पा मारल्या आणि त्याचबरोबर आमचं जे बेसिक डिस्कशन करायचं होतं ते सुद्धा केलं. प्रीतमबरोबर बसून भरपूर वेळ गप्पा मारणं हे माझं सगळ्यात जास्ती फेवरेट काम आहे आणि हे कधीतरी नशिबाने मला मिळतं, कारण तो मोस्ट ऑफ टाईम कधीच माझ्याबरोबर असं कामात म्हणजे अधूनमधून बोलत नाही. त्याचं खूप स्ट्रिक्ट असते की कामाच्या वेळेस मला कामच करायचं आहे असं. माझं फ्लॉवर वगैरे सगळं व्यवस्थित निवडून झालं होतं. त्यानंतर आजीने चहा बनवला होता आणि तिने माझ्यासाठी पण ठेवला होता. तर मी म्हटलं चल मी चहा घेऊन येते आणि त्याचबरोबर तुझ्याशी गप्पा पण मारते.
माझं बाळ झोपून उठला आहे मस्तपैकी. छान दोनदा झोपलाय तो, म्हणजे पहिले झोपला होता, मग उठला आणि मग परत झोपला. आणि बघता बघता एवढा मुसळधार पाऊस सुरू झालाय. You can see. अजिबात वाटलं नव्हतं. आत्ता थोड्या वेळापूर्वी मी मार्केटला गेली आणि एवढं मस्त ऊन होतं ना, आता बघा कसं पाऊस येतोय, असं जोरात पाऊस येतोय. I think हा जोरात येतोय आणि हा लवकरच जाईल. त्याचबरोबर माझे लाईट सुद्धा खराब होणार आहे, कारण इथे खाली पाऊस येतोय आणि फॉर शुअर लाईट्सला पण लागत असेल. Don't know आता ही लाईट सुरू होतील की नाही, चला बघूया. महत्वाचं म्हणजे बाळ उठलंय, आता याला जेवण बनवूया आणि त्यानंतर पुढची तयारी करूया. चला भेटते तुम्हाला. स्वयंपाकाची सुद्धा तयारी सुरू केली आहे. सगळ्यात आधी कढी बनवून घेते, एका साईडला भाजी पण ठेवली आहे, त्याचबरोबर कुकर सुद्धा लावून घेते. लवकरात लवकर स्वयंपाक रेडी करायचा, त्यानंतर रांगोळी सुद्धा काढायची आहे. चला तर आपण पटापट आपले कामं आवरूया. अव्यो पुचू पुचू <laughs> थोडा झोपेत आहे, उठल्यावर त्याला आई खूप लागते, थोडं त्याला पॅम्परिंग करवते, त्याचा लाड करते आणि त्यानंतर पुढची कामं करते. निधी काढणार आहे मस्त मस्त रांगोळी.
एकच आहे, एकच आहे बच्चा.
आणि हा अव्यू तिला काहीच करू देत नाहीये.
जा परत घेऊन परत आणून देशील, ठीक आहे?
आहेत माझ्याकडे, आणखी देते तुला. अव्यू असू दे बाळा, मावशी काहीतरी करणार आहे ना आपल्यासाठी.
अव्यू परत आणून देशील का? परत आणून देशील अव्यू? परत आणून देशील,
<laughs> चला आत ये, चल इथे बसून जा, मागे बस अव्यू, ऐकत जा, सगळंच लागते तुला.
परत आणून देशील अव्यू? काय तुला
चमचा हवाय त्याला.
हे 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 तर तुझं जीव की प्राण आहे रे.
हा ऍक्च्युली आता ते घे, तू घे,
घेऊन जा जीव. मा घे, मला दे, मला दे.
हा घे.
हुशार. चल, मी तुला आधीच समज दिलं होतं की तू नाही का म्हटलं मग
<laughs> आमचे चॉईसेस चेंज होत राहतात.
मी तुला आधीच समज दिलं.
अव्यू आत ये बाळा, चल.
बाडू
चला आता मी पटकन झाडू करून घेते, कारण घर अख्खं विस्कटलं पडलंय. आणि आता वाजले 6, ते कधीही येऊ शकतात आणि आपल्याकडे अजूनही अर्धही काम नाही झालंय.
चल की लवकर.
तर पटापट हे सगळं करते आणि मग तुमच्याशी भेटते.
नाही ना अव्यू.
सगळं झाडू पोछा करून परत झालं होतं. त्यानंतर छान असे दिवे लावून घ्यायचे होते. इतकी छान रांगोळी काढली होती ना निधीने की मला खरंच खूप आवडली. त्यानंतर त्या डिझाईनप्रमाणेच तिथे छोटे छोटे तिने जे सर्कल्स आहेत ते पण ठेवले होते. त्यामध्ये मला दिवे लावून घ्यायचे होते, तेच मी लावत होती. आणि एवढा जास्ती वारा सुरू होता ना की दिवे लिटरली 2 ते 3 मिनिटातच सगळे विझून.
ते ना बघ दीदीकडे काय आहे बघ, नेल्स किती छान आहे बघ बघ, हाफ मर्डर वाले. आधी मी वाढवायचे ना, मला सगळे तेच म्हणायचे हाफ मर्डर होईल याच्याने. ये ना पिल्या, ये ना.
त्याला खाऊ दे, मग तो येईल.
<laughs> तुझ्यासाठी काजू कतली. आम्हाला स्वीट खूप जास्ती आवडते बरं. आम्ही फक्त स्वीट्स खातोय आजकाल. पूर्ण दिवाळी एन्जॉय करतोय स्वीट्सने. हा थांब थांब, मला हिचा लुक घेऊ दे, ही सुंदर दिसते. आहा पण छान.
मिक्स अँड मॅच केलंय मी.
मे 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 मम्मम नाही, दीदी दीदी. तुला कोण दिली, कोण दिली तुला स्वीट? दीदी. हो तूच तूच दीदी बरोबर तूच.
कुठे इथे?
थांब मी तुझा फोटो घेते. बाबा स्वीट खातोय आता. आता
आणि नुसता गोड
ए फोडले का फटाके?
नुसतं गोड आमच्याकडे ते. जा सगळ्यांशी बोल.
जायचं का तुला उद्या परवा जायचंय? हे बघ खाऊ आहे.
दे त्याला.
ये.
अव्यू नुसतं स्वीट स्वीट.
दे, हे दे की.
हा
मला.
हा हा
तुला
अरे पहिले उभारून तर घे.
खाऊ आहे.
कसं डाख्यातच घेते तो.
एक आधी फिनिश कर, ठेव तिथे वापस ठेवून दे, ती फिनिश कर.
माझं माझं
तो देईल वापस.
घे ना का असं असते खाताना वापस आणि मग आम्हाला दुसरं पाहिजे आता.
असं आहे.
दे मला, दे, देऊन दे. थांब
आमध्ये टाक, आमध्ये, आमध्ये टाक.
देऊन दे ना मला, मला देऊन दे. आई ना मी तुझी, आई ना मी तुझी, दे.
इथनं घे, इथनं घे.
<laughs>
खा खा.
अव्यू किती गोड खातोयस, बस कर, पॉटी येते बाळा.
चल आता बाबाला देऊन देते. हा.
त्यानंतर अव्यूचं रडगाणं सुरू होतं. म्हटलं त्याला असू देते, आधी सगळ्यात आधी थाळी रेडी करते, कारण ताईलासुद्धा प्रीतमला ओवाळून घ्यायचं होतं आणि माझी इच्छा होती की छान अशी थाळी रेडी करायची. अशी काहीशी मी छान रेडी केली होती थाळी ओवाळायसाठी प्रीतमला, म्हणजे ताई ओवाळणार होती. आणि त्यानंतर त्यांचा छोटासा प्रोग्राम सुरू झाला.
कशाला हात?
त्यानंतर ओवीला पण अव्यूला ओवाळायचं होतं, पण तो अजिबात रेडी नव्हता. तो इतका धिंगाणा घालत होता. त्यानंतर त्याला आम्ही एक हातात स्वीटसुद्धा दिली की अरे टीका करू दे, म्हणजे ओवाळू दे, पण त्याने काहीच करू दिलं नाही.
दिवा मागे करा थोडं, तो हात मारतो. अव्यू लावू दे ना बाळा, का करतो असं?
भयंकर धिंगाणा घातला, त्यामुळे ते काहीच करू शकले नाही.
एक काहीतरी ना त्याच्या हातात देऊन दे थोडंसं.
पण हा ओवीसाठी मी एक छोटंसं गिफ्ट घेतलं होतं, ते नक्कीच तिला दिलं.
पुढे बघ दीदीकडे. अव्यू कसा बघतो तिला.
चला, हा प्रोग्राम तर झाला, पण आता पेटपूजा पण मस्ट आहे आणि म्हणूनच छान मी असा स्वयंपाक ऑलरेडी करून ठेवला होता. त्यानंतर प्रीतम पण खालीच बसणार होता, पण त्याच्या पायाला अजूनही थोडा त्रास आहे, त्यामुळे तो काही बसला नाही. सगळ्यांनी छान एकामेकांबरोबर टाइम स्पेंड केला आणि खूपच छान असा आजचा दिवस होता. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून आणि आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय.